रमाई यांच्या जयंतीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. मी सतत म्हणत असतो की सूर्याला कोणी सावली होऊ शकतं का? सूर्याला कोणीच सावली होऊ शकत नाही, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रूपी महाप्रज्ञा सूर्याला सावली झाली माता रमाई. तिच्या तेजात जळाली ही तेवढीच. आणि बाबासाहेबांना पडलेलं आयुष्यातलं एकच सुंदर स्वप्न आहे आणि ते स्वप्न म्हणजे माता रमाई. म्हणून माय म्हणता म्हणता आहा गोठ गोठाशी भिडे, पण बाई बाई तात म्हणता म्हणता पडे अंतर केवढे. आई बापाच्या राजात गुरभोती गोठा भर, पण बाई बाई वहिनीच्या राजात दूध रागी लोटा भर. आज वेसले गशालू, क्योंकि आज नेसले गशालू. सासरवासीने माझ्या सगळ्या माय मावल्या म्हणून आज नेसले गशालू सासरचा हिरवा दार. बाई बाई त्या गुन्हे ग सोन वाट माझ्या आईच जुन्यार, वाट सरळ पाऊल वाट दिसते दुरुनी बाई पाणी सपाट, ती डौलान चाले वाईना नाव डौलाने चाले वाईना गनाव त्या नदीच्या पल्याड माझ. माझे वडील चंद्रकांत निर्भवणे लिहितात कि मेहनत करने वाली कभी रो नहीं सकती, मेहनत करने वाली कभी रो नहीं सकती, अपने परिवार में कभी भूखी सो नहीं सकती. कलेक्टर, पायलट, भले डॉक्टर हो सकती है आज की नारी, लेकिन हकीकत यह है कि कोई भी माता रमाई हो नहीं सकती, कोई भी माता रमाई हो नहीं सकती. म्हणून या ठिकाणी आमचे मित्र बिपिन भाऊ, रुग्णसेवक बिपिन भाऊ कासारे आलेले आहेत. त्यांचं स्वागत विशाल उशिरे हे करतील. म्हणून मला जे गाणं आवडतं, आता मला काही गाणं सुचत नाहीये कोणतं गावं, जे रेग्युलर तेच गाणं गातो. बाई सोन्या मोत्याची माळ, सोन्या मोत्याची माळ गळी बांधो कुणी. माता रमाई पाणी भरायला गेले असता आजूबाजूच्या आया बाया हिनवतात, माझा नवरा चपरासी आहे, 4 तोळ्याचा मंगळसूत्र आहे, तुझा नवरा एवढा मोठा बॅरिस्टर, एक मण्याचं डोरलं नाहीये. माता रमाई त्यांना सांगतात, बाई सोन्या मोत्याची माळ गळी बांधो कुणी. पण एकदा जरा जोरदार घोषणा झाली तर थोडस बरं वाटेल. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सर्वांच्या हात वरती झाली पाहिजे. जेवढ्या माता रमाईच्या लेकी आहेत सर्वांच्या हात वरती. माता रमाई आंबेडकरांचा. सगळ्यांच्या टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या सर्वांच्या. ग सुखान राहू दे माझ काळमणी, सुखान राहू दे माझ काळमणी,
सुखान राहू दे माझ काळमणी, सुखान राहू दे माझ काळमणी.
बाई सोन्या मोत्याची माळ, सोन्या मोत्याची माळ, सोन्या मोत्याची माळ गळी बांधो कुणी, सोन्या मोत्याची माळ गळी बांधो कुणी, ग सुखान राहू दे माझ काळ मनी, सुखान राहू दे माझ काळ मनी.
सुखान राहू दे माझ काळ, सुखान राहू दे माझ काळवणी.
सर्वांच्या हात वरती टाळ्या झाल्या पाहिजे. जयंतीच्या, माता रमाई जयंतीच्या सर्वांना लक्ष लक्ष शुभेच्छा. काय म्हणताय माता रमाई? बाई परदेशी सागेब परदेशी, परदेशी सागेब जाता ग, आठव बाई मजला ती होतेच ग. परदेशी सागेब जाता ग, आठव बाई मजला ती होतेच ग. ना दिसता ग मला, ना दिसता ग मला, रात वाटे सुनी. माझा आवाज तुझा माता रमाईंचा आदर्श मी नाही, गोविंदरावजी मशीलकर म्हणायचे, पहिल्याच्या बायका धन्याच्या नावानं पतीच्या नावानं कपाळभर कुंकू लिहायच्या, आताच्या बायका टिकल्या लावतात. मी नाही म्हणत, गोविंदरावजी मशीलकर म्हणायचे, पहिल्याच्या बायका धन्याच्या नावानं पतीच्या नावानं नवऱ्याच्या नावानं एक मण्याचा डोरला लिहायच्या, आताच्या बायका 8-8 तोळ्याचं मंगळसूत्र लागतंय, कधी पण काढा आणि कधी पण या. पहिल्याच्या बायका लुगडं नेसायच्या, आता पैठण्या आल्या 10-10 हजाराच्या. परिवर्तन झालं पाहिजे. परिवर्तन जीवनाचा नियम आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध सांगून गेले. डोरल्याचं परिवर्तन 8 तोळ्याच्या मंगळसूत्रात झालं, लुगड्याचं परिवर्तन 10 हजाराच्या पैठणीत झालं, कुंकुवाचं परिवर्तन टिकलीत झालं. माझा प्रश्न आहे, समाजात विचारांचं परिवर्तन कधी होणार आहे का, होणार की नाही, हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. नाही तर असे कार्यक्रम लई होतील, त्यातून लोक किती घडतात हे महत्वाचं असतं.
कि चुरा ले दिल किसी का वो प्यार भरी नजर होती है, कदरदानों की यहाँ सही गुणों की कदर होती है, ना किसी के हाथ में किसी की तकदीर होती है, मगर झुक जाता है सारी दुनिया का सर जिसके आगे, यकीनन वहां मेरे भीमजी की और माता रमाई की तस्वीर होती है. सकपाळ कुळाची मी आगे घसून, स्वाभिमाने उर माझा येतो भरून. सकपाळ कुळाची मी आगे घसून, स्वाभिमाने उर माझा येतो भरून. ज्ञान पुस्तकी ग करते आठवणी. माता रमाई वाटे रमाईला पुस्तक व्हावं, हाती साहेबांच्या सदैव राहावं. माता रमाई कल्पना करायच्या की असे साहेब माझ्याकडे बघत नाही, 24 24 8 8 10 10 16 16 तास नुसतं पुस्तक बनताय वाचतायत. जर मी पुस्तक झाले तर रोज साहेबांच्या हातात असेल. म्हणून ज्ञान पुस्तकी करते आठवणी, ज्ञान पुस्तकी करते आठवणी. बोला माता रमाई आंबेडकरांचा, माता रमाई आंबेडकरांचा. ग सुखान राहू दे माझ काळमणी, सुखान राहू दे माझ काळमणी,
सुखान राहू दे माझ काळमणी, सुखान राहू दे माझ काळमणी.
सोन्या मोत्याची माळ गळी बांधो कुणी, सोन्या मोत्याची माळ गळी बांधो कुणी, ग सुखान राहू दे माझ काळमणी, सुखान राहू दे माझ काळमणी,
सुखान राहू दे माझ काळमणी, सुखान राहू दे काळमणी, सुखान राहू दे माझ काळमणी, सुखान राहू दे माझ काळमणी, सुखान राहू.
ग सुखान राहू दे माझ काळमणी. बोला माता रमाई आंबेडकरांचा. किशोर गांगुर्डे, सीमा गांगुर्डे यांच्यातर्फे सप्रेम भेट. कुसुमताई वंचम यांच्यातर्फे सप्रेम भेट. प्रकाश गांगुर्डे, किशोर गांगुर्डे यांच्यातर्फे सप्रेम भेट. धन्यवाद.